बसायचे, लोकांना खाली बसायचं. ती पद्धत कधीची होती? ब्रिटिशांच्या जमान्यातली. ती नंतर आपण काढून टाकली. नाही, हे कुणी सांगितलं मला कळलं पाहिजे ना.
लिहिलं असेल डिझाईन ते तुमच्या लक्षात नाही आलं.
म्हणजे सांगितल्यामुळेच आमच्या लोकांनी केलं.
कुणी सांगितलं आपल्याला? आता प्रांताला पण असंच केलंय का वर?
हो.
नाही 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 असं
ते
नाही रे, कुठं ठेवतात? ब- एक मिनिट. तहसीलदार, त्यांच्यावर प्रांत, त्याच्यानंतर ऍडिशनल कलेक्टर, मग कलेक्टर ना. कलेक्टरच्या इथं आहे नाही.
नाही.
एक मिनिट. विभागीय आयुक्त आहे ना? नाही. त्यांचा बॉस कोण आहे? रेव्हेन्यू मिनिस्टर. त्याला आहे? नाही. मिनिस्टरांच्या नंतर कोण आहे? A C S revenue. आता एसीएस रेव्हेन्यूच्या त्या दिवशी मी ते हे सगळं हे झालेलं होतं ना, अं, ह्याच्या कक्षामध्ये जाऊन बसलो होतो.
डिझास्टर आपल्या.
डिझास्टर मॅनेजमेंट तुम्ही इकडे.